Dhule जिल्ह्यात कृषी विद्यापीठ स्थापनेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक भूमिका घेतली असून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भातील प्रस्ताव सादर करणार आहेत. ही माहिती Dhule कृषी विद्यापीठ निर्माण समितीचे निमंत्रक आणि माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. पुणे येथे दिनांक 1 जून रोजी पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या 119व्या बैठकीत हा विषय उपस्थित करण्यात आला होता. कृषी मंत्री कोकाटे यांच्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीत राज्यातील 4 कृषी विद्यापीठांच्या कार्यावर चर्चा झाली. यावेळी प्राध्यापक पाटील यांनी Dhule जिल्ह्यासाठी स्वतंत्र कृषी विद्यापीठ स्थापनेचा प्रस्ताव मांडून कृषी मंत्र्यांकडून ठोस आश्वासन मिळवले. प्राध्यापक पाटील यांनी बैठकीत 2009 पासून सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. त्यांनी डॉक्टर SYP Thorat समिती आणि डॉक्टर व्यंकटेश्वरलू समितीच्या अहवालातील सकारात्मक नोंदींचा हवाला दिला. Dhule जिल्ह्यातील सुमारे 350 ग्रामपंचायतींचे ठराव, विविध आंदोलने, विधिमंडळातील प्रश्नोत्तरांची माहिती, विद्यार्थी संघटनांची निवेदने आणि उपलब्ध सुविधा यांची सविस्तर माहिती कृषी मंत्र्यांना दिली. Dhule, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात अद्याप शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. आदिवासी बहुल नंदुरबारमधील वनसंपदा, धुळ्याचे कोरडवाहू, कापूस, कांदा, कडधान्य तसेच केळीखेरीज इतर पिकांवरील संशोधनाच्या अभावामुळे खानदेश विद्यापीठाची गरज भासते, असे पाटील यांनी ठणकावले. यापूर्वी आरोग्यमुक्त व आदिवासी संशोधन विद्यापीठांचा अन्यायपूर्ण अपहार झाल्याचे त्यांनी निदर्शित केले. या बैठकीला कृषी आयुक्त डॉक्टर सुरेश मांढरे IAS, कृषी परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे, उपाध्यक्ष तुषार पवार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धीरजकुमार कदम, स्मार्टचे राज्य प्रकल्प संचालक डॉक्टर हेमंत वसेकर IAS आणि विविध कृषी विद्यापीठांचे कुलगुरू व अधिकारी उपस्थित होते. यामध्ये परभणीचे डॉक्टर इंद्रमणी, राहुरीचे गणेश शिंदे, कोकणचे विनायक काशीद, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे प्रवीण देशमुख यांचा समावेश होता.
त्यांनी भाषण केलं आणि कृषी मंत्री असताना चंद्रकांत जोशी, संजय दत्त, अशोक उलकर, भाई जगताप, दीप्ती चौधरी यांनी हा विषय परिषदेला आणला होता. आणि त्या ठिकाणी विद्यापीठ होत नसल्यास विलंबाची कारणे काय, तर ते मी फक्त उत्तर वाचून दाखवतो, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी खडसेंनी दिलेलं उत्तर आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या दोन कृषी विद्यापीठाचा विस्तार विचारात घेऊन त्याचे विभाजन करून स्वतंत्र विद्यापीठ देणे आवश्यक आहे का याची तपासणी करण्याच्या संदर्भात शासनास मार्गदर्शन करण्यासाठी दिनांक 19/8/13च्या शासन निर्णयान्वये डॉक्टर SYP Thorat माजी अध्यक्ष नाबार्ड यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली होती. सदर समितीने अहवाल 6/1/15च्या पत्रान्वये शासनात सादर केला होता. सदर अहवालानंतर कारवाई करण्यासाठी आर्थिक व तांत्रिक प्रशासकीय बाबीची माहिती घेणे आवश्यक ठरते. त्यामुळे दोन विद्यापीठांचे विभाजन करण्याकरता लागणारा आवश्यक तहसील प्राप्त करण्याकरता 14/5/15च्या शासन निर्णयान्वये पुन्हा डॉक्टर व्यंकटेश्वरलू, कुलगुरू, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या अध्यक्षतेखाली.